नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका घराघरात पोचली. मालिकेत नंदिनी ही अतिशय शांत, सगळ्यात मिळून मिसळून राहणारी अशी दाखवण्यात आली आहे. तर काव्याचा स्वभाव हा तापट, रोखठोक दाखवण्यात आला. परंतु नुकताच प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये नंदिनीचं रौद्ररूप प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. मालिकेत दाखवण्यात आलं आहे की रम्या काव्याचा फोन चेक करते. हे काव्याला कळताच काव्या रम्याला फोन का चेक केला हे जाब विचारते. त्यावर रम्या उत्तर देत म्हणते की हो, काव्याचा फोन मी चेक केला, कारण मला पाहायचं होतं की काव्याचं कोणासोबत लफडं आहे. तुमच्या आईवडिलांचे संस्कार बघण्यासाठी मी हे केलं. हे ऐकताच नंदिनीला राग अनावर होतो आणि ती रम्याच्या जोरदार कानशिलात लावते. रम्याच्या कानशिलात लागल्यावर प्रचंड राग येतो. त्यामुळे रम्या नंदिनीचा बदला घेणार का अशी काळजी प्रेक्षकांना लागली आहे. स्टार प्रवाहाच्या प्रोमोवर नेटकरी कमेंट्स करत नंदिनीची काळजी व्यक्त करीत आहेत. एकीकडे प्रेक्षकांना नंदिनीच्या वागण्याचं कौतुकही करत आहे, तर दुसरीकडे प्रेक्षकांना नंदिनीची काळजीसुद्धा लागली आहे.